श्री swamisamarth, जय जय swamisamarth. कसे आहात सर्वजण? निश्चित मजेत असाल, असेच मजेत राहा. तर मी आजचा जो व्हिडिओ आहे हा, जे लोक तुम्हाला त्रास देतात, जे लोक तुमच्यापासून दूर गेलेले आहेत, कंटिन्यू माणसांमध्ये अपमान करतात, कंटिन्यू पाण्यामध्ये पाहतात, कंटिन्यू तुमच्याबरोबर वाईटच वागतात, तुम्ही मित्रत्वाच्या भावनेने जरी गेले तरी शत्रू बनवूनच तुमच्यासमोर येतात किंवा पहा फक्त गरज असेल त्यावेळेस तुमचा उपयोग करून घेतात आणि इतर वेळेस तुमची गरज संपली की कोण रे तू असं बोलून तुम्हाला हिणवतात किंवा चार चौघामध्ये तुमचा अपमान करतात आणि एकटे असताना तुमच्याशी गोड गोड बोलतात. तुम्ही इथून थोडे पुढे गेले की लगेच तुमची निंदा नालस्ती चालू होते, लगेच तुम्हाला नावं ठेवणं चालू होतं आणि ह्या लोकांमुळेच आपल्याला आपल्या जीवनामध्ये धोका उद्भवतो, हे सर्वांना माहिती आहे. पण आपण म्हणतो हा माझा आहे, हा असं करणार नाही, तो माझा आहे, ती तशी करणार नाही. असं भरपूर वेळा होतं. माझ्याही बाबतीत झालेलं आहे, तुमच्याही बाबतीत होतच असेल. निश्चित सर्वांना माहिती आहे, जिकडं घुगरे असतात तिकडं उदं उदं केलं जातं, जिकडं पैसा आहे, जिकडं काहीतरी मिळण्यासारखं आहे त्याच लोकांना आजकाल लोकं जवळ करतात, न की जे वेळेला धावून येतात त्यांना नाही. म्हणून आपण एक ओळखून चालायचं की आपलं कोण परकं कोण हे ओळखून चालायचं. भले आपल्याला कोणी किंमत देत नसेल तर तेथे परत जायचं नाही, त्यांच्याशी बोलायचं नाही, असा माझा तर स्वभाव आहे. परंतु हा स्वभावही घातक आहे. म्हणून आपल्याला ही जी लोकं आहेत जे आपली निंदा नालस्ती करतात, जे आपल्याला म्हणजे चार चौघामध्ये वाईट ठरवतात किंवा मानसन्मान देत नाहीत किंवा आपला पाय खेचण्याचा प्रयत्न करतात, आपली प्रगती त्यांना देखवत नाही, मित्रांपेक्षा शत्रुत्वाच्या भावना जास्त झालेल्या आहेत, मित्रापेक्षा शत्रू जास्त होत आहेत आणि लोकं आपल्याशी बोलणं टाळतात आणि आपण तळमळीने त्यांच्याशी बोलायला जातो, परंतु ती लोकं आपल्याला डावलतात. असं जर तुमच्याही बाबतीत होत असेल तर निश्चित आजचा जो उपाय सांगणार आहे हा उपाय निश्चित करा, तुम्हाला निश्चित छान अनुभव येणार आहे. जी लोकं तुमच्यापासून दूर जाण्यासाठी पळत आहेत किंवा जे लोकं तुमच्यापासून दूर चाललेले आहेत पण ती लोकं तुम्हाला हवी हवीशी आहेत, ती लोकं निश्चित तुमच्याकडे अट्रॅक्ट होतील, तुमची मोहिनी त्यांच्यावरती बसेल, असा हा उपाय सांगणार आहे. आणि लॉ ऑफ अट्रॅक्शनचा उपाय आहे. निश्चित तुम्हाला माहिती आहे लॉ ऑफ अट्रॅक्शनचे उपाय करताना मनामध्ये पॉझिटिव्हिटी असणं गरजेचं आहे. मनामध्ये जर किंतु परंतु जर आलं हे उपाय करताना तर त्याचं फळ भेटत नाही, म्हणून पॉझिटिव्हली हे उपाय करायचे आहेत. उपाय करताना तुम्ही जे काही कामधंदे करत आहात तेही करत राहायचं आहे, फक्त हाताहात देऊन बसायचं नाही. भरपूर कमेंट्स अशा येतात, एकच ID आहे, त्या IDची कंटिन्यू एकच कमेंट्स येते की बाई कामधंदा कर आणि नाही का हे कर ते कर असं कर तसं कर, म्हणजे निगेटिव्ह कमेंट, आणि असं केल्याने असं होतं का. हे पहा, ज्यांचा विश्वास नाही त्यांनी व्हिडिओ नाही पाहिला तरी चालेल, ज्यांचा विश्वास आहे निश्चित त्यांनी पहा, कारण भरपूर जणांना जे उपाय सांगते त्याचे इफेक्ट होतात, कारण माहिती अशीच कुठून तरी उचलून आणत नाही, खूप सारा अभ्यास केला जातो, खूप सारे हे केले जातं, त्यानंतर तुमच्यापर्यंत माहिती आणली जाते. फक्त सांगण्याचं तात्पर्य एवढंच की तुम्हाला उपाय सेवा करताना कामधंदेही करत राहायचं आहे, कामाची स्पीड वाढवायचं आहे.
अधिक वेळ न घेता व्हिडिओला सुरुवात करणार आहोत. तत्पूर्वी <clears throat> जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असाल, अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑन करा, जेणेकरून असे छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील आणि तुमच्या जीवनाचे सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. तर पहा, उपाय अगदी साधा सोपा आहे. व्हिडिओ स्किप न करता पहा, म्हणजे काहीच शंका राहणार नाही. हा जो उपाय आहे हा उपाय तुम्ही कोणत्याही दिवसापासून सुरुवात करू शकता. महिलांनी 41 दिवस करायचा आहे. पुन्हा सांगते, महिलांनी 41 दिवस करायचा आहे, पुरुषांनी 43 दिवस करायचा आहे. पुरुषांनी 43 दिवस, महिलांनी 41 दिवस हा उपाय करायचा आहे. कोणत्याही दिवशी सुरुवात करू शकता. फक्त महिलांना ज्यावेळेस मासिक धर्म सूतक विटाळ ज्यावेळेस येईल त्यावेळेस तेवढे दिवस स्किप करायचे, पुढे जाऊन तेवढे दिवस पुन्हा या सेवेमध्ये ॲड केले तरीही चालतात. उपायासाठी साहित्य काय लागणार आहे सर्वप्रथम सांगते. तर सर्वप्रथम तुम्हाला लागणार आहे सफेद रुई. सफेद रुईचं जे मूळ आहे ते मूळ एवढंसं तुम्हाला लागणार आहे. अगदी 1 इंच जरी मूळ भेटलं तरीही चालेल आणि सफेद रुईचंच लागणार आहे. दुसरी पर्पल कलरची किंवा जी ही भेटते निळ्या रंगाची रुई भेटते त्याचं चालणार नाही, तर सफेद रुईचंच लागणार आहे. जे शेताकडे किंवा गावाकडे राहतात त्यांना सफेद रुई सहजरित्या मिळून जाईल. जे शहरात वगैरे राहतात त्यांना नर्सरीमध्ये वगैरे सहज मिळेल. तिथून फक्त तुम्हाला एक छोटंसं एक सफेद रुईचं छोटं मूळ आणायचं आहे. त्यानंतर तुम्हाला लागणार आहे येथे 7 काळी मिरी, 7 काळी मिरी लागणार आहे. त्याचप्रमाणे 7 काळी मिरी आणि 21 बडीशेपचे दाणे लागणार आहे. बडीशेप जी आहे खायची बडीशेप म्हणजे कच्ची बडीशेप, भस्की बडीशेप घ्यायची नाही, कच्ची बडीशेप याच्यात किराणाच्या साहित्याच्या दुकानात सहज मिळेल. कच्ची बडीशेप मागायची तर 21 दाणे कच्च्या बडीशेपचे तुम्हाला लागणार आहे. तर आणि एक सफेद कपडा किंवा लाल रंगाचा कपडा लागणार आहे. <clears throat> हा उपाय करण्यासाठी कुठेही बाहेर जायची गरज नाही. तुम्हाला घरातच देवघराच्या समोर स्वच्छ आसन टाकून स्वच्छ हातपाय धुवून वगैरे बसायचं आहे. प्रथम एक दिवा लावून घ्यायचा, तुपाचा तेलाचा दिवा लावला तरीही चालेल. अगरबत्ती लावून घ्यायची आणि त्यानंतर उपायाला सुरुवात करायची. एक प्लेट घ्यायची, प्लेटमध्ये प्रथम जी तुम्ही सफेद रुईची मुळी आणलेली आहे ही मुळी व्यवस्थित स्वच्छ अशी धुवून घ्यायची, व्यवस्थित पुसून घ्यायची आणि जो सफेद रंगाचा किंवा लाल रंगाचा कपडा घेतलेला आहे हा कपडा एका पाटावरती ठेवा आणि त्या पाटावरती तुम्हाला कपडा ठेवून त्यावरती ही मुळी ठेवायची आहे. ही मुळी ठेवल्याच्या नंतर ज्या 7 मी काळ्या मिऱ्या तुम्हाला सांगितल्या, काळी मिरी जी काही नजरदोष आहे, वाईट बाधा आहे हे दूर ठेवण्यासाठी किंवा कोणतीही तुमच्या घरामध्ये कोणतीही दोष असो किंवा कोणीही काही बाधा केलेली असो ती दूर ठेवण्यासाठी काळी मिरी <clears throat> अतिशय महत्त्वाची आहे. म्हणून 7 काळी मिरी घ्यायची आहे, काळी मिरी ठेवायची. त्याचप्रमाणे सफेदच रुईचं मूळ का? तर त्याचं कारण हे आहे की सफेद रुईच्या झाडामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये दैवी शक्ती आहे, अट्रॅक्शनची पॉवर खूप मोठ्या प्रमाणामध्ये आहे आणि शत्रुपीडा दूर करण्याचं कामही सफेद रुई खूप मोठ्या प्रमाणात करते. म्हणून सफेद रुईचं मूळ घ्यायचं आहे. तर हे सगळं म्हणजे सफेद रुईचं मूळ आणि 7 मिरा हे शेजारी शेजारी ठेवायचं. त्यानंतरनं तुम्हाला काय करायचं आहे, हे जवळ ठेवल्याच्या नंतरनं तुम्हाला एक मंत्र सांगते. या मंत्राचं तुम्हाला बडीशेप जे दाणे तुम्ही घेतलेले आहे हे बाउलमध्ये घ्या. 21 बडीशेपचे दाणे एका बाउलमध्ये घ्या आणि एक मंत्र सांगते त्या पद्धतीने तुम्हाला करायचं आहे. बडीशेपचा एक दाणा घ्यायचा. दाणा घेताना 1 2 3 हे 3 जी बोटं आहेत, अंगठा, अंगठ्याच्या शेजारचं एक आणि हे 2, अंगठा म्हणजे थंब फिंगर, पॉइंटर फिंगर आणि मिडल फिंगर. सोपचा एक दाणा तुम्हाला घ्यायचा आहे. सोपचा दाणा घ्यायचा हातामध्ये आणि एक मंत्र सांगते, तो मंत्र तुम्हाला बोलायचा आहे. मंत्र काय आहे, ह्या 3 बोटांमध्ये सोपचा एक दाणा घ्यायचा आणि बोलायचं ओम रीम रीम श्रीम रीम रीम वशम वशम स्वाहा. आणि हा दाणा त्या मिरच्या तिथे ठेवायचा. पुन्हा एक दाणा घ्यायचा आणि तुम्हाला मंत्र बोलायचा ओम रीम रीम श्रीम रीम रीम वशम वशम स्वाहा. पुन्हा दाणा सोडायचा. पुन्हा दाणा घ्यायचा तिसरा, ओम रीम रीम श्रीम रीम रीम वशम वशम स्वाहा. असं करून हा दाणा सोडायचा. असं करत करत तुम्हाला हे 21ही दाणे 21 वेळा हा मंत्र म्हणत तेथे सोडायचे आहेत. कुठे? तर जेथे आपण हे सगळे साहित्य ठेवलेलं आहे तेथे. आता हे झालं. तुम्हाला जर जो व्यक्ती तुमच्यापासून दूर गेलेला आहे किंवा एखादा व्यक्ती, एखादा शत्रू आहे त्याचं तुम्हाला नावच माहिती नाही, किंवा एखादा व्यक्ती तुमच्याबरोबर बोलतच नाही त्याचं नावच माहिती नाही, किंवा तुमचे पती आहेत आणि तुमच्या पतीचं तुम्हाला नाव माहिती आहे, तुमच्या बॉसचं तुम्हाला नाव माहिती आहे, त्यांच्यासाठी करत असाल तर काय करायचं, दाणा घ्यायचा, दाणा म्हणजे सोपचा एक दाणा घ्यायचा. दाणा घेऊन तुम्हाला ओम रीम रीम ओम रीम रीम श्रीम, समजा मी दाजींसाठी करते तर सचिन वशम वशम स्वाहा असं मी म्हणणार. पुन्हा सांगते, पुन्हा दुसरा दाणा घेणार, ओम रीम रीम श्रीम सचिन वशम वशम स्वाहा असं म्हणत मी ते दाणे सोडणार. आणि हे 21 दाणे सोडून झाल्याच्या नंतर ना ती पूर्ण पोटली मी हातावरती घेणार. हातावरती घेऊन तुमची जी इच्छा आहे, समजा तुमचे मिस्टर तुमच्याबरोबर व्यवस्थित वागत नसतील तर तुम्हाला बोलायचं आहे की मी हा जो उपाय करत आहे ह्या उपायामुळे माझे मिस्टर माझ्याबरोबर पुन्हा पहिल्यासारखे वागू दे, पहिल्यासारखं आमचं जे काही नाते आहे हे पहिल्यासारखं होते, पहिल्यासारखं आमचं जे काही नातेसंबंध होते प्रेमाचे, याचे, आपुलकीचे तसे होते, असं बोलायचं आहे. ही इच्छा तुम्हाला बोलायची आहे. हे बोलून झाल्याच्या नंतरनं तुम्हाला काय करायचं आहे, याची पोटली तयार करायची आहे. आता हे झालं पतीसाठी. समजा एखादं नातेसंबंधातील व्यक्ती आहे किंवा मैत्रीतील एखादी व्यक्ती आहे ते तुमच्याबरोबर बोलत नाही, तर तुम्ही त्यासाठीही बोलू शकता की ही ही व्यक्ती माझ्यापासून दूर गेलेली आहे, ही पुन्हा माझ्याजवळ येण्यासाठी मी हा उपाय करत आहे, हा उपाय माझा सुफल संपन्न होऊ दे, असं बोलायचं आहे. हे बोलून झाल्याच्यानंतर ती पोटली तयार करायची. ही पोटली तयार करून तुम्हाला काय करायचं आहे, देवघराच्या समोरच ठेवायची. बाहेर कुठे जाताना ही पोटली तुम्हाला तुमच्यासोबत घेऊन जायची. घरी आल्याच्यानंतर देवघराच्या समोर ठेवायची. रात्री झोपताना उशीखाली घेऊन झोपायची. पुन्हा सकाळी उठलं की देवघराच्या समोर ठेवायची. बाहेर जाताना पुन्हा सोबत घेऊन जायची आणि पुन्हा संध्याकाळी आल्याच्यानंतर देवघराच्या समोर ठेवायची. देवघराच्या समोर ठेवल्याच्या नंतर पुन्हा हा जो मंत्र आहे, जो मंत्र तुम्हाला सांगितला, या मंत्राचं ओम श्रीम ओम रीम रीम श्रीम रीम रीम वशम वशम स्वाहा. जर नाव माहिती नसेल तर रिम रिम दोनदा येणार आणि जर नाव माहिती असेल तर ओम रीम रीम श्रीम सचिन वशम वशम स्वाहा असं येणार. आणि जर नाव माहिती नसेल तर ओम रीम रीम श्रीम रीम रीम वशम वशम स्वाहा. मिस्टेक करू नका. नाव जर माहिती असेल, नाव जर घेऊन जर बोलायचं असेल तर ओम रीम रीम श्रीम सचिन वशम वशम स्वाहा. मी माझ्या पतीचं म्हणजे तुमच्या दाजींचं नाव घेतलं, तुम्ही तुमच्या मिस्टरांचं वगैरे नाव घेऊ शकता किंवा तुमच्या बॉसचं नाव माहिती असेल तर तिथं बॉसचं नाव वगैरे घेऊ शकता, पार्टनरचं नाव घेऊ शकता किंवा जी व्यक्ती तुम्हाला तुमच्याशी बोलावीशी वाटते त्याचं नाव घेऊ शकता. हा उपाय कंटिन्यू महिलांनी 41 दिवस, पुरुषांनी 43 दिवस करायचा आहे आणि 43 दिवस हा मंत्र तुम्हाला बोलायचाच आहे. आणि सांगितल्याप्रमाणे संध्याकाळी पोटली उशाशी घेऊन झोपायची दिवसभर सोबत आणि आल्याच्यानंतर देवघरामध्ये. अशा पद्धतीने तुम्हाला हा उपाय करायचा आहे. आता महिलांचे 41 दिवस आणि पुरुषांचे 43 दिवस कंप्लीट झाल्याच्या नंतर काय करायचं या पोटलीचं, ही पोटली तुम्हाला एखादं मोठं झाड जे काही असेल त्या झाडाच्या खाली खोडापाशी एक खड्डा करायचा आणि त्या खड्ड्यामध्ये ही पोटली डायरेक्ट जरी गाडून टाकली तरीही चालेल किंवा सोडून त्यातील सोप, काळी मिरी आणि ही जी याची मूळ आहे सफेद रुईची, ही गाडून जरी टाकलं तरीही चालेल. अशा प्रकारे जर तुम्ही जर उपाय जर केला तर जी तुम्हाला मानसन्मान लोकं देत नव्हती किंवा जी लोकं तुम्हाला पाण्यात पाहत होती किंवा जी लोकं तुमच्यापासून दूर गेलेली होती, जी लोकं तुमच्याबरोबर बोलत नव्हती, तुमचं तोंडही पाहण्याचा त्यांना कंटाळा आला होता किंवा तुमच्यापासून दूरच जात होती, तर ती लोकं तुमच्या जवळ येण्याचा प्रयत्न करतील, तुमचा सल्ला मागण्यासाठी मागे पुढे फिरतील आणि अगदी तुमच्या मागे पुढे तुमच्या इशाऱ्यावरती नाचतील, तुम्ही म्हणाल ते करायला तयार होतील. अशा प्रकारचा हा उपाय आहे. परंतु उपाय करताना कामधंदा निश्चित करा. त्याच त्याच कमेंट्स तेच तेच बोलायला मलाही आवडत नाही, परंतु कमेंट्स तशाच आहेत म्हणून बोलावं लागतं. व्हिडिओ कसा वाटला हे निश्चित कमेंट्समध्ये सांगा. झालेली सेवा स्वामींचरणी रुजू. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.